शुभ रात्री सर्वांना. चला आता शुभरात्रीच म्हणणार आहे, कारण रात्रच झालेली आहे. <laughs> हा, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील. आज मी लय खुश आहे. आता तुम्ही म्हणसाल का, तर आहे ना लय पाऊस झाला आज, लय म्हणजे आखरीत पाऊस झाला. आणि मी त्या पावसात आम्ही आहे ना मस्त आंघोळ केली बघा. छान आंघोळ केली आज पावसामध्ये रोहनने आणि मी. हा, त्यांना आहेत ना पाऊस म्हणजे माहिती आहे का आंघोळ का केली? तर तुम्हाला माहिती आहे ना, माहितीच आहे, सगळ्यांनाच माहिती असेल हे. आपल्या तिकडे तर खास कर महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना माहिती आहे की पावसाच्या म्हणजे पाऊस काळा चालू झाला ना, पहिल्या पावसामध्ये आंघोळ करायला म्हणजे करायची असते, कारण आपल्या अंगातले आहेत ना गरम म्हणजे घामोळे आहे ते आलेले असते ना, घामोळे लय येतात बघा. आणि आमचे तोंडन फिंडन आहे ना त्या घामोळ्याने ना सगळं तुम्ही बघतच होता ना किती घाम यायचा. तर आहे ना आज मस्त छान अगदी गारगार पाऊस पडला आणि त्या पावसाच्या आहे ना पाण्यामध्ये एवढी छान आंघोळ केली रोहननी पण आणि मी सुद्धा. आता त्या पावसाच्या पाण्याने तुम्हाला माहिती ना घामोळ्या सगळ्या फुटून जात्याल. हा, त्याच्यामुळे ना आज मस्त पैकी ह्या का रोहनने पण केलेली आंघोळ. हाय कर दे, वाकलं होतं ते चांगलं होतं, बाकी सगळं दिसेल नाही गोडावले ना.
हाय.
हा, या का त्याने पण आंघोळ केली रोहननी. आणि देवाची देवाबत्ती पण छान पैकी आपली झालेली आहे. आणि पाऊस लय मस्त झाला आणि त्यात आपलं तेल पण छान राईचं तेल अगदी गरम झालं, त्यात मी कांदा, हिरवी मिरची आणि लसण टाकून दिलेला आहे. हा, कारण एवढं मस्त पाऊस झाला ना, लय छान, लय भारी झालं. चला आता आता मी स्वयंपाक करायला लागलेली. रोहन आलेला आहे. आज रोहनची 6 वाजता सुट्टी झालेली आहे, नाही तर रोहन पण 9 वाजता. तुम्हाला बघितलं ना, रात्री कोण नव्हतं माझ्यापाशी, मी एकटीच होती. हा, तर लाईट नाहीये बरं का. हा, आज पण लाईट नाहीये, पण लाईट जरी नसली ना तरी भीती अजिबात वाटत नाही, कारण तुम्ही संघ आहे. आज रोहन सुद्धा आहे संध्याकाळच्या रात्रीच्या जेवणाला स्वयंपाक करताना, त्याच्यामुळे. तर चला आता, हा मी सांगते, मी सॉरी बरं का, मी भाजी काय बनवते मी ती सांगितली नव्हती. तर आपण भाजी बनवणार आहे. बघा टमाटर पण घेतलेलं आहे आणि भाजी बनवायची आपल्याला छानपैकी. बघा असे ह्याचे बक्कल काढून घेतले बरं का. आलू, आलू म्हणजे काय हे भोपळा नाही खरे, हा, आलू म्हणजे हे बघा बटाट्याची मी सालपट काढून घेतलेले आहेत हे बघा. आणि छानपैकी आपल्याला बनवायचं आहे गवारीची शेंग आणि आलू दोन्ही मिक्स भाजी बनवणार आहे मी छानपैकी. चला लागलाय कांदा व्हायला. तर चला हे बघा मस्तपैकी आपला कांदा, हिरवी मिरची, लसण झालेला आहे आणि टमाटर आता मी टाकून घेते.
तुम्ही म्हणत असाल ना तर भाजीमध्ये एवढंच टाकून बघा, खाऊन बघा, बनवून बघा, एवढी छान लागते. आता काय माहिती नाही मला तिकडं छान लागते कसं, पण इकडचं पाणी आहे ना, पाण्यामुळे टेस्ट लागतात भाज्या. हळदी टाकते, आपली घरचीच हळदी बरं का. आणि आपलं आहे ना लाल तिखट पण घरचं आहे, पण ते संपलंय आता, बनवायला लागेल मला. लाल तिखट संपलंय, बनवायला लागेल. काय करू आता, एक काम नाहीये. संपलं हो, संपलं. थोडंसं हुडकू का मी? काढते जरा बरं का, थांबा. माझं हे करपून जायचं पहिले, ह्याला हलवू द्या, नाही तर करपून जाईल, दुसरं काय नाही. गॅस कमी करते आता मी. लाल तिखट. हे बघा, सापडलं थोडंसं लाल तिखट सुद्धा आणि टाकलं ते सुद्धा. चला, लाल तिखट टाकलं ना, आता आपलं राहिलेलं आहे, काय ते, नमक टाकते हा, नमक. नमक पण टाकून घेते. लाईट गेलेली ना, त्याने लय गोंधळ उडतो, दिसतच नाही काय. पण चला, झालं. मस्त बनवते बघा छानपैकी अगदी गवारीची शेंग आणि बटाट्याचं कालवण, म्हणजे दोन्ही मिक्स, दोन्ही मिक्स भाजी बनवणार आहे. हिरवी मिरची आपण भरपूर टाकतो, लाल तिखट कमी टाकत असते मी. चला आता मी ना, चला हे बघा मस्तपैकी आता टाकून घेते मी. हे बघा अशी भाजी हरभऱ्याची, नाही काय म्हणते ते, सॉरी, गवारीची शेंग आणि बटाटा. इकडं माहिती का काय म्हणतात? इकडं म्हणतात आलू गवार की फळी बना रखी है, आलू और गवार की फळी. कोणी विचारलं ना, हरियाणामध्ये कोणी विचारलं ना की भाजी काय बनवली, तर ते म्हणतात, हरियाणामध्ये सांगते बरं का मी आता तुम्हाला, म्हणजे घ्यावं थोडंसं, शिकलं तर शिकलं. म्हणजे असं विचारतील बरं का तुम्हाला, आए के बना रखी से सब्जी है? मग मी म्हणणार, मन्ने तो बना रखी है आलू का साग और गेल्या फळी से गवार की, दोनों मिल बना रखा है। हाँ, बताओ, नू सब्जी बनाई है मन्ने तो, आलू का साग और ये गवार की फली नू बनाई है बे। तन्ने के बनाया बेबे?
असं बोलतात बरं का. हरियाणामधली भाषा आहे बरं का ही एखादी. तर चला, कशी वाटली तुम्हाला? थोडी थोडी मी बोलणार आहे, कारण तुम्हाला आवडत असेल तर, आणि नसेल आवडत तर मग नाही बोलणार मी. हा, चला, आपली भाजी पण चाललेली बघा किती छान झाली है ना. आता मी मस्तपैकी काय करणार आहे माहिती आहे का? पीठ मळणार आहे. त्याच्या आधी आता बघू रोहन काय काय म्हणतोय, कारण आहे ना पावसाचा मोसम आहे, पाऊस झालाय, बाहेर पाऊस चालू आहे. तर आता पावसामध्ये काय व्हायला पाहिजे तुम्हाला वाटतंय? हा, भजी, कांदा भजी. बघू आता विचारते मी रोहनला. चला आता मस्त पाणी टाकते. हा, आता लय काय बनवणार नाही बरं का मी. बनवणार असे मतलब लय पातळ पण नाही बनवणार आणि लय अशी घट्ट पण नाही, छानपैकी अशी मध्यम म्हणजे ना समजून घ्या, जास्त पातळ नाही आणि जास्त सुकी पण नाही, बी मधली म्हणजे अशी काय ना ते भाजी रोटी आहे ना अशी छान लागते ना, तशी करणार आहे मी. थोडीशी लपथपी म्हणतात त्याला ती. हां, आणि पीठ पण घेतलेलं आहे. पीठ काय जास्त घेतलेलं नाही बरं का, फक्त आहे ना 2-4च रोट्याचं, म्हणजे 5-7 रोट्या बनत्याल. रोहनचं पण चाललेलं आहे काम. दाखव हात खाली कर रोहन. हे बघा रोहनचं काय चाललंय बघा, कसा तर ओढतोय माग. अच्छा, हा हा, हे काय आलू छिलायचं, कारण त्याला बनवायच्यात आता. त्याला काय बनवायच्यात, मलाच बनवायच्यात. काय कोणत्या अरे आलू का पकोडा है ना, बटाटा वडे नाहीत, बटाटा भजी. <laughs> चला आता मस्त आहे बघा रोट्या बनायला स्टार्ट केलेलं. स्टार्ट म्हणजे उरकलेलं तर रोट्या बरं का. दोघं आमच्या मायलेकराचं जेवण आहे आता रात्रीचं जेवण, रोहन आणि मी. दुपारचं असतं रिशू आणि मी. सकाळचं तर नाश्त्याला सगळे असतात, आम्ही तिघं पण पोरं असतात सगळे. तर चाललंय आता स्वयंपाक. मस्त भाजी अगदी छानपैकी बनवलेली आहे, गवारीची शेंग आणि बटाटा मिक्स, मिक्स व्हेज. आणि रोट्या. आणि आता त्यांनी आहे ना म्हणलं कांदा भजी बनवते मी, तर म्हणलं नको मम्मी, आलू मतलब बटाटा भजी बनव. मग आता बटाटा भजी बनवायच्यात, तर त्यांनी कट करून दिल्यात बरं का मला आलू. आता मी आहे ना बेसन घोळते, थोडंसं करते कालून आणि बेसनामध्ये छानपैकी आपण बनवू आता.
आलू के पकोडे आणि हे आपल्या रोट्या अगदी मस्तपैकी बघा, छान छान पैकी रोट्या अशा बनवल्यात हे बघा, है ना. टोपलं बरं अशा रोट्या, जास्त रोट्या नाही आहेत पण हे फुगलंय ना त्याच्यामुळे तसं वाटतंय. ह्या का ह्या फुगल्यात म्हणून वाटतंय. ह्या फुगल्यात ना त्याच्यामुळे तसं वाटतंय. बाकी ह्या का दोघांपुरत्या जास्तच बनवल्यात, छान बनवल्यात. अजून पण ह्या का दोन ह्याचं राहिलेलं आहे पीठ आणि तिथं आलू तयार करून ठेवल्यात त्यांनी. हो वाव लाईट, ओ हो गेली लाईट, चला जाऊ दे. आणि मी भाजी दाखवते. आली लाईट, आली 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 आली. वाव हा हा छान भाजी पण मस्त झालेली रोहन. हा हे बघा, तुम्हाला पण सांगते युट्यूब फॅमिली, भाजी छान आहे बघा, अगदी एक नंबर भाजी बनलेली आहे. हा अजून थोडंसं आहे ना पाणी ह्याच्यात एवढं आहे ना तर होऊन द्या. ह्याचं चालू आहे ना असं हो का असे करायचे, तुम्हाला दाखवते मी आटकल भाजी बनवायची म्हणजे आहे ना, हे थोडेसे आलू ह्याच्यात फोडायचे असतात. आलू फोडले ना की मग आहे ना भाजी एक मिसळून येते सगळी. आणि भाजी मिसळून आली का नाही मग रोट्या संग आहे ना एक नंबर लागते. तर चला लाईट आली बघा, लय छान वाटलं लाईट आली तर. तर हे बघा आलू असे फोडायचे, हे बघा लगेच फुटतात बघा, फुटले ना, हे का हे का हे का हा हे का असे फोडायचे. कारण आलू फोडले ना की एक जीव होतो भाज्यांचा. हे का आणि छान, नाहीतर आहे ना मग आलू नाही फोडले ना मग ते भाजीचं मतलब पाणी एकीकडे जातं आणि आलू एकीकडे जातात. तर त्याच्यामुळे हे बघा भाजी का आपण हे बघा अशी करायची. आणि तुम्ही बघा खाऊन, माझं तर रोजचं 2-3 टाइम असतं, तुम्हाला माहितीच आहे माझं स्वयंपाकाचं. बाहेरचं तुम्हाला काही दिसत नसेल खातानी, पण हे मात्र असतं रोज ताजं गरम गरम, ताजं असो शिळा असो जसं टायमाला मिळत तसं. तर चला आता मी बंद करते गॅस. हा भाजीचा बंद केलाय. आता 2 रोट्या राहिल्या तेवढ्या ह्या रोट्या घेते बनवून ह्या ह्या. चला आता हे बनवायसाठी हे बघा लाल तिखट, हळदी, अजवाईन आणि मेथी, हा आपली घरचीच मेथी बरं का, आणि नमक. अजवाईन, मेथी, हळदी, लाल तिखट आणि नमक. आता मी टाकून घेते बेसन. आपल्याला बनवायच्यात बेसनचे पकोडे, आलूचे, बटाट्याचे भजी बनवायच्यात. हा तर चला हे बघा मस्त आपलं बेसन अगदी तयार केलेलं आहे मी. आणि बटाट्याचे चिप्स पण धुवून घेतले बरं का. हे काय करतात ते चिप्सच म्हणतात है ना, चिप्सच म्हणतात ना, तर धुवून घेतलेलं आहे. आता मी आहे ना छानपैकी आता बनवायला सुरुवात आपण करू मला वाटतंय.
हा, वा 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 वा, छान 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 <laughs> लागल्यात बनायला मस्त. हा, माझा अवतार मला तर दाखवू शकते बरं का मी तुम्हाला, माझा अवतार सुद्धा दाखवणार आहे मी. घेते टाकून आता पटापटा. घ्यायचं नाही, भेलं की मग ते आहे ना असं वाटतं असं होतंय तसं होतंय, काय नाही होत. <laughs> टाकून द्यायचं असंच, काहीतरी होईलच की ह्याचं, बरोबर ना? हा, भेट भेट टाकलं ना मग चुकीचं होतं. तर आपल्याला चुकीचं नाही करायचं. चुकीचं जरी झालं तर आपल्यालाच खायचं आहे. काय म्हणताय? बघते. हा, चांगलं आहे. चुकीचं जरी झालं तरी आपल्यालाच खायचं आहे ते, त्याच्यामुळं कसं का व्हायना. असं आहे बघा, छानच झालंय. झालं का नाही बघा कशी फुगल्यात. तुमच्या पुढे मी काय टाकलेलं नाही आहे बरं का. ते हे काय म्हणतात ते मिठा सोडा तर आमच्याकडे नाहीच आहे. चला मस्त पैकी कसे झालेत पकोडे, छान छान झालेत ना? हा, तर मस्त झालेले आहेत पकोडे. आता आपण हे बघा आलू के पकोडे, आलू नाव हा हे काय बनल्यात ना छानपैकी. तर छान छान पावसामध्ये आणि गरमागरम पकोडे या तुम्ही सुद्धा खायला. हे कसे झाले पकोडे? हा, आणि लय हलके झालेत, मस्त छान आहे बघा. बनवायचं आहे ना फक्त आहे ना, म्हणजे कसं हुरूप पाहिजे माणसाला कोणत्या गोष्टीचं. हुरूप असले ना की हे बघा मस्त बरोबर होतं का. छान झाली भाजी सुद्धा आपली आणि आपल्या रोट्या पण झालेल्या आहेत आणि लाईट परत गेलेली आहे. चला आता हे बघा मस्तपैकी आपले झालेले आहेत पकोडे. तर चला बघा आपला मस्तपैकी स्वयंपाक झालेले आहे. टोपलभर रोट्या, हा ह्या का प्लेटभर मस्त बटाटा भजी आणि आपली हा काय हे का आपली आणि काय म्हणते त्याला शेंग, आलू की आणि गवारची शेंग, आलू आणि गवारची शेंगची भाजी अगदी एक नंबर झालेली आहे. सगळ्यांनी या जेवायला. आणि कसं वाटलं तुम्हाला जेवण आजचं ते पण सांगा, कारण पाऊस पण यायला लागलेला आहे. हा, आणि हे काय म्हणतात बटाटा भजी या सगळ्यांनी मस्त मेथीची टाकले बरं का, मेथी टाकलेली आहे. मेथी, अजवाइन, लाल तिखट, हळदी, नमक आणि काय माहिती अजून तुम्हाला दाखवले मी सगळं. आणि रोट्या.
आणि मस्त बाहेर रिमझिम पाऊस पडतोय, पण लाईट गेली अहो. हा, मंदिरात पण ठेवायचंय, झालंय ज्योतबत्ती मंदिरचं पण, मंदिर पण ठेवणार आहे. तर कसं वाटलं जेवण ते पण सांगा. हा हो का. तर चला या मस्तपैकी जेवायला. हे बघा, ताट मी रोहनचं तयार केलेलं आहे. ह्या का रोहनचं ताट केलंय मस्त आपले बटाटा भजी, मेथी वगैरे टाकली हा छानपैकी. हा, हे बघा बटाटा भजी आणि हे बटाट्याची आणि गवारीची शेंगीची भाजी आणि गरमागरम रोट्या. रोट्यांना काय अजून मी घी आणलेलं नाहीये बरं का. घी आमच्या इकडं 11 किती 1100 रुपये किलो आहे ना, 1000 1100, तर 1100 रुपये किलो, 1000 रुपये किलो असं आहे. त्याच्यामुळे अजून काय आता आणलेलं नाही, पण आणू आपण घी सुद्धा, कारण घी शिवाय पोरं रोट्या खात नाहीत. पण चला आता जसं टायमाला असेल ना ते छान. तर कसं वाटलं आजचं जेवण हे बघा ते पण सांगा. आणि सगळ्यांनी ये जेवायला. आणि जेवणाला हे काहीतच बसलेलं आहे.
हाय, ये जेवायला सगळेजण.
आणि आंघोळ केली का?
आंघोळ केली.
कशी वाटलं आंघोळ?
मस्त. पावसामध्ये.
पावसामध्ये ना घामोळ्या का आलते रोहनच्या हातात दाखवलं तरी कुठे आहेत? हा, हे का किती आलते, ह्या का, ह्या का तुम्हाला खोटं वाटतंय. ह्या बघा रोहनच्या हाताला, ह्या का समोरच दाखव, समोरच. ह्या का बघा कसले आलत्या. तर आज आहे ना आंघोळ केलाय, त्याला म्हणलं कर बाबा आंघोळ, तर केली ना तर ते फुटत्याल. आता आपल्याकडे पावडर फिवडर कुठलं काय पावडर काय, म्हणलं कर बाबा आंघोळ. तर अशी साधी पोरं ही आहे, तर हीच असली पोरच अशी आहेत माझे, त्यांना नाही माहिती काय जास्त. हा सांग कसं वाटतंय?
मस्त, एकच नंबर वाटतंय.
एकच नंबर वाटतंय. तर या सगळ्यांनी जेवायला. आता कसं वाटलं जेवण ते पण सांगा बघा. हा, आणि मंदिरात पण ठेवले. हा, आपल्या मंदिरात पण दाखवा भोग. तुम्हाला माहिती ना मंदिरात माझं कसं काय का असाना, पण मंदिरात पहिला भोग असतो आपला. तर चला कसं वाटलं जेवण ते पण सांगा. हाय, राम राम जी, या जेवण करायला मस्त पैकी. लाईट नाहीये, लाईट गेली. आंघोळ केली हा का मी सुद्धा पावसात, पावसात आंघोळ केलेली आहे. रात्र काय दिवस काय, आता वाजल्यात 9:30, 9:30चा टायमिंग झालेला आहे. हा, पहिले तर आंघोळ केली मग म्हणजे ना त्या टायमाला पाऊस आलता. पाऊस आले तर मग म्हणलं चला आपण आंघोळच करावं. तर हो का मस्तपैकी आंघोळ झालेली आहे आणि आता जेवण चाललंय. आणि ते सगळ्यांनी आहे ना या मस्तपैकी पकोडे खायला.
कसं वाटलं स्वयंपाक आजचा संध्याकाळचा ते पण सांगा. तुम्हाला माहिती आहे ना, माझ्याकडे आहे ना, माझ्याकडं लय कंटेंट. हा, काय पण काय पण टाकते मी आणि तुम्ही लगेच बघता बरं का, लगेच बघता. कारण आहे ना, मध्ये मध्ये काय काम नव्हतं, बांधकामाचं होतं. तुम्ही बांधकामाचं पण लय मस्त साथ दिला आणि बघितलं सगळ्यांनी. आता आपलं फक्त घरातलंच दाखवती, पण मेहनत पूर्ण आहे बरं का. म्हणजे करती म्हणजे ना, आता व्हिडिओ चालू केलाय म्हणून नाही बरं का, त्याच्या आधी पण माझं हेच काम होतं. हा, पोरांचं सगळं जिथले तिथं व्यवस्थित करणं, आज पण तेच आहे. आणि तुम्हाला आता दाखवायला लागले म्हणून तुम्हाला पण छान वाटत असेल. तर ह्याच गोष्टीवर सगळ्यांनी या जेवायला, मस्त गरमागरम आलू पकोडे खायला या. हा, आणि जेवण पण छान बनवलेलं आहे. गवारीची शेंग आहे आणि आलू मिक्स आहे. हा, तर या जेवायला. काय माझ्याकडनं चुकत असेल तर सॉरी सॉरी, कान पकडून. हा, तर घ्या सगळ्यांनी काळजी, सगळ्यांनी खुश राहा आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की. आणि कसे व्हिडिओ वाटतात ते पण सांगा बरं का. हा, तर चला घ्या काळजी.